काय मला तर सगळ्याला माहित आहे, जन्म आणि मृत्यू हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. जन्माबरोबर मृत्यू हा फ्री भेटत असतो, फ्री. पखवाज घेतला की गट्टा फुकट आहे, पेटी घेतली भाता फुकट, माईक घेतला वायर फुकट, शर्ट घेतला खिसा फुकट, बिसलरी घेतली टोपण फुकट, मोबाईल घेतला चार्जर फुकट, गाडी घेतली टिपणी फुकट, जन्म घेतला मृत्यू फुकट. विठ्ठल येणार. एक म्हणला मला नको वाटते, तुला काय वाटतंय ना, इथं ह्याला झिरो किंमत आहे, इथं यमाला काय वाटतंय ह्याला किंमत आहे. घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. तेव्हा अलाराम लावूनच आहे कधी उचलायचं, प्रत्येकाचं ठरलेलं आहे. मला पुढचं महत्वाचं सांगायचं आहे का, तुम्ही म्हणता ना महाराज जन्माला येणार जर जाणारच होता तर देवाने हे जग निर्माण केलंच कशाला? काय गरज होती आई बाप बहीण भाऊ प्रेम माया आपुलकी जिव्हाळा संसारण देवन देशन धर्मन टाळन पाकवाजन घट्टन हातून कणकण पावडर महाराजन आचार्य मंडपन शिष्टीबन एवढे कुटानेच करायचे काय गरज आहे आयुष्यामध्ये? येणारा जाणारच होता, मग येऊनच द्यायचा नव्हता ना, हे आहे ना देवाच्या हातात. तर त्याचं उत्तर आहे का, जन्माला येणं दुःख नाही, मरण येणं दुःख नाही, पण एवढा सुंदर नरदेह मिळून चांगलं जगता येत नाही हे खरं दुःख आहे. किती दिवस जगले ह्याला किंमत नाही, कसा जगले ह्याला किंमत आहे. आमच्या आईंचं जीवन आयुष्याची जर रचना केली तर त्या मानानं आयुष्याची लवकरच त्यांचा धागा तुटलेला आहे, परंतु जीवन असं आहे उत्तमची ओरे सगळ्याला जायचंय. तुका म्हणे कमरण्याची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे माग उत्तम कीर्ती उरावी असं माणसाचं जीवन असावं. आणि आईंची तशी उत्तम कीर्ती आहे. आपल्या मुलांवर, आपल्या मुलींवर, आपल्या परिवारावर सुंदर संस्कार घडवले. कष्ट, जिद्द, मेहनत, चिकाटीच्या जोरावर हे विश्व निर्माण केलं. आणि बसल्यानंतर सगळ्या परिवारानं सांगितलं की कथोरे घराण्यामध्ये सुद्धा सगळ्यात ज्येष्ठ कन्या आणि इकडं सुद्धा ज्येष्ठ सुनबाई, परंतु दोनही परिवाराचा अत्यंत समर्पित असा मिलाप. आणि त्याही कुटुंबामध्ये तेवढं नाव, याही कुटुंबामध्ये तेवढं नाव, माणुसकीची झालर ज्याच्या जीवनामध्ये त्याचं नाव अखंड राहत असतंय. विडवलं आज या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होणारे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे आईसाहेब आणि त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं हा सुंदर असा कार्यक्रम त्यांच्या परिवारानं आयोजित केलेला आहे. का कीर्तन करायचं? मुख्यत्वानं आजच्या दिवशी तीन दान करायचे, अन्नदान, ज्ञानदान, पिंडदान. कीर्तन चालू हे झालं ज्ञानदान, नंतर सगळ्यांना महाप्रसाद ते अन्नदान, आणि 12 वाजता नैवेद्य दाखवते पिंडदान. ते का करायचं? तुकोबाराय सांगतात, मी सुद्धा पिंडदान केलंय. तुका फेडिता हे ऋण, तुका फेडिता हे ऋण,
तुका फेडिता हे ऋण,
जगा सांगे अवलोकून, जगा सांगे अवलोकून, तुका फेडिता हे ऋण, जगा सांगे अवलोकून, फेडिता हे तुकोबाराय म्हणले, मी ऋण फेडलंय आणि तुम्हाला सुद्धा फेडावं लागन. मी तुम्हाला नम्रतेने सांगते, तुका फेडिता हे ऋण, जगा सांगे अवलोकून. आणि पितृणातून मुक्त होण्यासाठी आजचा कार्यक्रम आहे. आईसारखं प्रेम नाही. तीन शब्द तुमच्या पुढे मांडतो, चित्त देऊन ऐका. ग्रंथ म्हणलं की गीता, पतिव्रता म्हणलं की सीता आणि प्रेम म्हणलं की माता. गीतेसारखा ग्रंथ नाही, सीतेसारखं पातिव्रत्य नाही आणि आईसारखं प्रेम नाही. विठ्ठल. काय आहे गीता? गीता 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 वाचे जे म्हणती, नाही पुनरावृत्ती तया नरा. हिंदूंचा मूळ धर्मग्रंथ गीता. म्हणून विवेकानंद अमेरिकेत गेले, पण सोबत कोणता ग्रंथ नेला? गीता. नेल्याच नंतर मग गीता ग्रंथ खाली घातला आणि बाकीच्या सगळ्या धर्मगुरूंनी त्यांचे ग्रंथ वर ठेवले. त्यांना वाटलं जेवढा ग्रंथ वर तेवढा आम्ही हाय फाय स्टँडर्ड. विवेकानंद भाषण करायला उठले आणि एका शब्दात सगळे आउट करून टाकले. म्हणले तुमचे ग्रंथ वर ठेवले आणि माझा ग्रंथ खाली घातला, याचा अर्थ असा आहे की तुम्हीच मान्य केले की सगळ्या धर्माचा पाया हा आमचा गीता ग्रंथ आहे. आणि अजूनही वेळ गेलेली नाही, गीता ग्रंथ बाजूला काढा, वरचे ढासळल्याशिवाय राहणार नाही, नाहीतर ह्याच धर्मावर बाकीच्या धर्माचं तत्वज्ञान आहे. विठ्ठल. म्हणून कोर्टात सुद्धा कोणता ग्रंथ ठेवलाय? गीता. तू खरं बोलतोय का खोटं बोलतोय? घे शपथ चल. मग तो माणूस कोणत्या धर्मातला असू द्या, पण ग्रंथ कोणता आहे? गीता. पण मला एक पुढचं महत्वाचं सांगायचंय, न्यायालयात ग्रंथ ठेवून खोट्या शपथा घेण्यापेक्षा तोच गीता नावाचा ग्रंथ जर लहानपणामध्ये मुलांना शाळेमध्ये शिकवला तर न्यायालयात जाण्याची वेळच येणार नाही. कोणती गोष्ट कुठं ठेवा ह्याची अक्कल नसल्यामुळे सगळा राडा चालू या. म्हणून एक वाक्य सांगतो, अहो गीता तिकडं कायदा तुम्ही केल्याच्या नंतर शब्द घ्यायला गीता, अहो इकडंच तत्वज्ञान द्या ना. म्हणजे त्यांनी काय होईल ऐका.
गुन्हा केल्याच नंतर काय शिक्षा द्यायची हा भारताचा कायदा सांगतो, पण माणसानं गुन्हाच करू नये असं त्याचं अंतकरण बनवणं हा वारकरी संप्रदायाचा कायदा सांगतो. त्याच्यामुळे योग्य गोष्ट योग्य ठिकाणी पाहिजे. पण आता कोण बोलणार ना, आपलं कोण ऐकतो तवा? हा सगळं अवघड होय कृष्ण महाराज. आपलं फक्त बोलत राहणं काम आहे, बदलली तर बदलली एक दोन जण, अशी परिस्थिती मायबाप. म्हणून सांगण्याचा उद्देश, गीता हा आपला धर्मग्रंथ आहे, म्हणून गीतेसारखा ग्रंथ नाही. तू म्हणता महाराज सगळं मान्य हो, पण संस्कृती आम्ही मराठी माणसं ते काही एवढं सोपं आहे का काय आम्हाला? नाही जमत, नाही जमत. मग त्याच्यावरच रचना केलेला आपल्या भाषेत आहे ना. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वर, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी,
गीता अलंकार नाम ज्ञानेश्वर,
गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. गीतेवर अलंकार चढवला माझ्या ज्ञानोबराने, त्याचं नाव ज्ञानेश्वरी. आवाज बदल झाला मगाशा तसाच ठेवा, बदल करू नका सारखा. चांगला लागला होता आवाज, हां तसाच ठेवा. फक्त गायन करताना इको द्या, बाकी असा राहू द्या फक्त. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगती केली. गीतेसारखा ग्रंथ नाही, सीतेसारखं पातिव्रत्य नाही. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा मालकावर किती प्रेम करावं हे सीतेकडून शिकावं. राजकन्या होती मायबाप, राजगादी बसायचं आणि दुसऱ्या दिवशी वनवासाला जावं लागलं. करेन का आताची सीता सण? रामाला व्हॉट्सअपवर भांडण, माणसात नाही बोलायची, चॅटिंगवर म्हणीन ही लग्नाच्या आधी काय स्वप्न दावले, इकडे फिराय नेन तिकडे नेन, आता वनवासात झाडला असता राम आताच्या सीतेनी. आणि वनवासाला घ्यायला मरायला जाते ना आताच्या सीता. हो, सीतेला तर वनवासच नव्हता, फक्त रामालाच होता. पण जिथं मालक तिथं मी. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवा पती हीच विष्णूची महापूजा अनुभव हे तुझ्या. त्याच्यामुळं मालकाची सेवा हेच माझ्यासाठी जीवनाचं सर्वस्व आहे. मग सीताई साहेबाला वनवासाचं काय बरं ऐका, वनवासात गेल्यानंतर काय सुखाचे आहे का? रानामध्ये राहावं लागलं. बरं तिथं सुखाने जीवन ठीक आहे. रावणाची बुद्धी बदलली, नेला आई साहेबाला पळून. परत शेवटचा 6 महिन्याचा काळ रावणाच्या बंदीशाळेत, तिथंही दुःखच आहे. एवढ्या शब्दाने सुद्धा कधी वाच्यता केली नाही की रामामुळे माझ्या जीवनामध्ये दुःख प्राप्त झालं. कायम रामाचं चिंतनच. असं भजन सुरू केलं. सीतेच्या भोवतालची राक्षस होती ती सुद्धा राम राम नामाचे चिंतन करायची. जेत सीतेची वस्ती घडे तेत राम नाम स्मरती झाडे. अरे झाड सुद्धा राम नामाचं चिंतन करायचे.
रावणाने डायरेक्ट तिथली संख्या कमी केली, म्हणले आपली बिघडायला लागली, म्हणले तुम्ही मोजकीच थांबा तिथं, नाही तर सगळेच माळकरी होत्या. डायरेक्ट म्हणले सिक्युरिटी काढून घेतली, म्हणजे झेड नको प्लस नको वाय नको, सगळे दोन चार जण मोजकी ठेवा म्हणले. सगळीच भजन करायला लागले कसं जमन? काय सीतेचं प्रेम असेल रामावर, मला हे सांगायचंय. बरं, एवढं रामावर एकनिष्ठ प्रेम असून सुद्धा ज्यावेळेस रावणाला मारलं, सीतेचा स्वीकार करायचा, डायरेक्ट स्वीकार केला नाही, सीतेला अग्निदिव्य द्यावं लागलं. परीक्षा देवाच्या मनाला तरी पटाय पाहिजे होता. अग्नीसारखी पवित्र सीता आणि तिचं सुद्धा अग्निदिव्य घेतलं. इतकं दुःख रामाकडून सीतेला मिळालं, पण कधी सुद्धा बोलून दाखवलं नाही. याला म्हणायचं पतिव्रता. विठ्ठल.